नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिलेली जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत नगर शहरालगत असलेल्या हॉस्पिटलसाठी खालील पदांची अनुभवी किंवा फ्रेश त्वरित भरती करणे आहे. पदनाम यमो, पात्रता बी ए एम एस, संख्या पदसंख्या एकूण जागा चार. पदनाम नर्सिंग स्टाफ, पात्रता ए एन एम किंवा जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग, एकूण जागा किंवा जागांची संख्या दहा, एकूण दहा जागा. त्यानंतर आहे पदनाम कन्सल्टंट, पात्रता एम डी ब्रॅकेटमध्ये आहे आयुर्वेदिक बी ए एम एस, एकूण सात जागा. त्यानंतर आहे पदनाम वार्ड अटेंडंट, पात्रता दहावी किंवा बारावी पास, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे पदनाम अकाउंटंट्स, पात्रता B Com with computers skills, दोन जागा. पदनाम क्लर्क, पात्रता graduation any and computer skills, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे पदनाम अटेंडंट किंवा पिऊन, पात्रता दहावी किंवा बारावी पास, एकूण चार जागा. सूचना: इच्छुकांनी त्वरित संपर्क साधावा. संपर्क साधण्यासाठी दोन संपर्क क्रमांक दिले आहे. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.